नमस्कार मित्रांनो, आपलं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या OMRमध्ये, म्हणजेच Organic mahitiमध्ये. तर आता e-kyc केल्याशिवाय अनुदान मिळणार नाही हे खरं आहे. e-kyc करणं आवश्यक आहे सर्वांना, ज्यांची आधी झाले असेल नसेल हे काहीही नाही, आता डबल तुम्हाला करावीच लागणार आहे CSC सेंटरवरनं किंवा तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, ते लाल बटन दाबलं नसेल तर दाबा, कारण तुम्हाला नवनवीन माहिती सर्वप्रथम मिळेल. तर चला सुरू करूया.
एक समजून घ्या व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी, ज्यांचे PM किसानचे हप्ते पडतात, सगळे हप्ते पडतात, पडले आहेत, पडत आहेत, त्या शेतकऱ्यांना e-kyc करणे आवश्यक नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना पडत नाही आहेत किंवा त्यांचं PM किसान नाही आहे योजनेत, तर त्या शेतकऱ्यांना करणं आवश्यक आहे. आणि तरीही तुम्ही e-kyc करून घ्या मोबाईलच्या साहाय्याने किंवा कम्प्युटरच्या CSC सेंटरच्या माध्यमातून, कारण कोणताही चान्स राहणार नाही की तुम्हाला अनुदान पडणार नाही असं. आणि तुम्ही e-kyc केलात तर तुम्हाला तिथे जाणून घेता येईल की तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत आणि किती तुमचे जे गट आहेत ते मंजूर झालेले आहेत, काय काय आहे, संपूर्ण माहिती मिळेल. म्हणून शेवटपर्यंत पहा. मोबाईलला आडवं करून पहा, सोपं जाईल. सर्वप्रथम डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवरनं तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक सर्वप्रथम एंटर करायचा आहे. यानंतर तुम्हाला खाली निळ्या पर्पल कलर पोपटी रंगामध्ये दिसत आहे ते कॅप्शन आहे, ते इकडल्या साईडला सेम टू सेम तसंच भरून टाकायचं आहे. कॅपिटल स्मॉल हे लक्षात ठेवा काय आहे ते. आणि खाली OTPवर क्लिक करा आणि गेट आधार OTP. आणि ज्या शेतकऱ्याचं आधार कार्ड आहे त्याच्या आधार नंबरच्या लिंकवर OTP येईल. तो OTP थोडा वेळ लागेल कारण साईट थोडी स्लो चालू आहे, थोडंसं खराब आहे याचं साईटचं नेटवर्क, सर्व्हर डाऊन आहे. इथे OTP तुमचा जे काही आलेला आहे नंबरवरती एंटर करा आणि एंटर केल्यानंतर गेट डाटावरती क्लिक करा. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर हे वेबसाईट खूपच जास्त लोड घेत आहे, सर्व्हर डाऊन आहे, म्हणून तुम्ही जरा सकाळी किंवा रात्री, मध्यरात्री किंवा सकाळी किंवा 9-10च्या दरम्यान केलं तर फास्ट होईल तुमचं काम. तर इथे तुम्ही गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वाट पाहायचा आहे. त्यात तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, लाल बटन दाबा, तोपर्यंत हे होऊन जाईल. तर इथेच मॅसेज व्हेरिफिकेशन OTP झालेला आहे. तर इथे तुम्हाला थोड्या वेळ वाट पाहायचं आहे, कुठलाच बटन दाबायचं नाही. त्यानंतर डायरेक्टली तुम्हाला या पेजवरती आणलं जाईल. इथे तुम्ही क्लिअरली पाहू शकता शेतकऱ्याची पूर्ण माहिती, किती जमीन आहे, किती पडलेले आहेत, किती गट मंजूर झालेले आहेत, किती पैसे येणार आहेत अनुदानामध्ये, कोणतं कापूस सोयाबीन काय आहे, सर्व माहिती इथे मिळेल. तुम्हाला याची एक प्रिंट काढून घ्यायची असेल प्रिंट काढून घ्या, प्रिंट काढून घेणे आवश्यक आहे. आणि ते तुम्ही खाली पाहू शकता तुमची e-kyc OTPद्वारे झालेली आहे. अशी एक प्रिंट काढून घ्या, त्याच्यामधनं प्रिंट काढून तुम्हाला इथे कळेल की तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.